दुसऱ्या बाजूने काल परवा मोदी शहा यातले शहा यांनी काल कुठंतरी वक्तव्य केलंय की शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना आटकाव करण्यासाठी आपण ताकदीनं काम केलं पाहिजे पूर्वी अहमद शाह अब्दाली अफगाणिस्तानाहून आला होता तिकंड आणि त्याने ची लढाई केली काय झालं हे मी तुम्हाला सांगत नाही ची लढाई तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे आता त्याच अफगाणिस्तानातून या अमित शहा साहेबांनी कांदा आणला कांदा तो पंजाबमध्ये जिथं पाणीपतची लढाई झाली त्याच्या जवळपास कांद्याची पहिली आवक झाली आणि कांद्याचे दर आता कोसळायला लागले मराठ्यांचं पाणीपत मराठी फौजेचं पाणीपत झालं असं आपण म्हणतो त्या अहमदशा अब्दाली जिथून आलेला तिथून या शहाने कांदा आणला आणि मराठी माणसाच्या कांद्याचं पाणीपत त्या पानिपतवर करण्याचा डाव आखला आता कांदा आला म्हटल्यावर आपले पुन्हा कांद्याचे दर वधारलेले कमी होणार ही काळ्या दगडावरची रेग आहे या देशामध्ये शेतकऱ्यांना शेतीमालाला दर मिळू नये अशी मानसिकता भारतीय जनता पक्षाची आज नाही शरद पवार साहेब देशाचे कृषी मंत्री होते तेव्हापासून आजपर्यंत आम्ही सगळ्यांनी ऐकली आहे पाहिलेली आहे